कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील कालाष्टमीला आपण काळभैरव जयंती म्हणून साजरी करत असतो, जी येत्या तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवारी आहे. काळ काळभैरव महाराज हे भगवान शंकरांचा एक रौद्र अवतार मानलं गेलं आहे. काळभैरव देव हे तांत्रिक देवता आहे. काळभैरव देव हे शिस्तीचे देवता आहे. तुमचे कर्म, तुमची शिस्त हे ते खूप बघत असतात आणि त्याच्यानुसार तुम्हाला फळ मिळत असतं. एखाद्याला जर बाहेरची बाधा असेल, एखाद्याच्या मनात जर सतत वाईट विचार येत असेल, एखाद्याला कुठली तरी भीती असेल, एखाद्याच्या बाबतीत नेहमी वाईटच घडत असेल, त्यांनी काळभैरव महाराजांची सेवा करावी. म्हणजेच काय, काळभैरव अष्टकम आपल्याला ते पठण करायचं असतं असतं. आता काळभैरव जयंती कशी साजरी करावी, सेवा नैवेद्य काय आहे त्याच्याबद्दल व्हिडिओ केलेला आहे, नक्की बघा. पण आता थोडक्यात सांगते. तेवीस तारखेला दुपारी बारा वाजता काळभैरव महाराजांचा जन्म होतो. काळभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे, मंदिरात जाऊन करा, तुम्ही घरात केलं तरी चालेल, पण मंदिरात जेवढी सात्विकता असते तेवढी घरात आपल्याला बघायला मिळत नाही, म्हणून मंदिरात जाऊन केलं तरी चालेल. ज्यांच्या घरात जवळपास मंदिर नाहीये त्यांनी काय करावं, तर त्यांनी केंद्रात जाऊन सेवा केली, तिथे नारळ खडी साखर ठेवलं तरी चालेल. आता नैवेद्य कुठे दाखवायचं, नैवेद्य केंद्रात दाखवायचं का? बरेच लोकांनी असं सांगितलं की महादेवाच्या मंदिरात जाऊन सुद्धा ते आम्ही नैवेद्य दाखवू शकतो का? तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, पण काळभैरव महाराजांचं गावोगावी छोटं मोठं तरी मंदिर असतं आणि तो वर्षातून एकदाच आपल्या तिथे जाऊन मान सन्मान करायचा असतो. खरं तर प्रत्येक कालाष्टमीला काळभैरव महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा असतो, पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी वर्षातून एकदा तरी करावा. म्हणून जवळपासचं मंदिर शोधा, थोडंसं लांब असेल तरी शोधा. शनिवार असणार आहे, तुमच्याकडे वेळ असणार आहे, तुम्ही शोधलं तर तुम्हाला नक्की सापडेल. आता ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही, काळभैरव देव हे शिस्तीचे देवता आहे. असे कोणी थोडेसे वेगळ्या विचारांचे, वेगळ्या डोक्याचे लोक असतात की ज्यांना रातोरात श्रीमंत व्हायचं असतं, ज्यांच्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल एकदम वाईट विचार येतात, जे त्यांच्या आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये ते व्यवस्थित मान्य करत नाही किंवा ते चुकीचं आहे, अशा बाबतीतही अशा लोकांनी काळभैरव महाराजांची सेवा करायची करावी. ज्यांना वारंवार दुःख, आजार, संकट, त्रास वारंवार होत आहे, ज्यांना बाहेरची बाधा असेल तर त्यांनी आवर्जून काळभैरव महाराजांची सेवा नक्की करावी. बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. आता ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही की ताई नैवेद्य वगैरे करणं शक्य होणार नाही, बघा आपण जेव्हा कुष्ठ जे लोक असतात, ज्यांना कुष्ठरोग झाला आहे, थोडक्यात काय, जे काम करू शकत नाही, ज्यांची इच्छा आहे पण वयामानानुसार त्यांच्याकडनं काम होत नाही आणि जे स्वतःचं काम स्वतः करू शकत नाही, अशांना ना दान धर्म करणं खूप महत्वाचं असतं. तर ते कसं करावं ते पण आपण बघूया. सगळ्यात आधी काळभैरव महाराजांचं वाहन हे कुत्रा आहे. तुम्हाला कालाष्टमीच्या दिवशी, काळभैरव जयंतीच्या दिवशी म्हणजेच शनिवारी तुम्हाला काळ्या कुत्र्याला चपाती खाऊ घालायची आहे. आता ताई काळं कुत्रं नाही भेटलं तर काय करायचं, कुठलंही कुत्रं असलं तरी चालेल, पण काळं कुत्रं भेटलं तर आवर्जून त्याला चपाती खाऊ घाला. त्या चपातीबरोबर थोडासा गुळ, अगदी थोडासा गुळाचा खडा.
त्याला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. चपाती आणि गुळ, अगदी थोडासा खडा. आता काय होतं ना, तुम्हाला सांगते की काळभैरव जयंतीच्या दिवशी बरेच लोक कुत्र्यांना अन्नदान करत असतात, मग त्याच्यामुळे त्यांनी नाही खाल्लं ताई आमच्या आमच्याकडे कुत्रा आला की घरातल्या कुत्र्याला पण तुम्ही खाऊ शक घालू शकता किंवा जे भटकी कुत्रे आहेत त्यांनाही तुम्ही खाऊ घालू शकता. पण ताई मग त्यांनी नाही खाल्लं, त्यांनी वास जरी घेतला तरी हरकत नाही, तुम्ही तुमचं कर्म केलं ना, छोटीशी चानकी करा आणि त्यांना ती खाऊ घाला. कारण ते सगळंच खातील असं नाही ना, थोडंफार उरेल, मग ते वाया जाण्यापेक्षा थोडीशी छोटीशी चानकी केली तरी चालेल. आणि त्याच्याबरोबर थोडासा गुळाचा खडा त्यांना तुम्हाला खाऊ घालायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र तुम्ही कधी पण ही सेवा किंवा हा उपाय तुम्ही करू शकता. आता आपण जेव्हा काळभैरव महाराजांच्या मंदिरात जातो तिथे ना खूप कुत्रेच असतात, खूप कुत्रे असतात, तुम्हाला मिळून जाईल, तिथे तुम्ही त्यांना अन्नदान करू शकता. त्याच्याच बरोबर जिलेबी, आपल्याला असं म्हटलं जातं की कुत्र्याला जिलेबी खाऊ घालावी, पण खरं सांगायला गेलं तर कुत्र्याला जर खूप गोड खाऊ घातलं तर तो थोडासा पिसाळल्यासारखं करतो. मग काय करायचं, मग आता समजा तुम्ही जिलेबी घेतली तर ती जिलेबी अगदी एवढासा तुकडा, अगदी अतिशय थोडासा तुकडा त्यांना खाऊ घालावा. त्यांनी खाल्ला तर ठीक आहे, त्यांनी वास घेतला तरी चालेल. मग बाकीची जिलेबी काय करायचं हा सुद्धा प्रश्न पडतो. मग काय करायचं, मंदिराच्या बाहेर जे जे बिचारे वयस्कर लोक आहेत, जे स्वतःच स्वतः करू शकत नाही, जे स्वतः कष्ट करू शकत नाही, त्यांना तुम्ही खायला द्या. जो धडधाकट आहे, ज्याला कष्ट करायची इच्छाच नाही, ज्याला कष्ट करायचेच नाही आहे, त्याला तर न दिलेलं बरं. पण जो खरंच ज्याला गरज आहे, ज्याला त्या अन्नधान्याची गरज आहे, ज्याला त्या धान्याची, ज्याला त्या अन्नाची गरज आहे, त्याला आवर्जून अन्नदान करावं. तर याचा तुम्हाला नक्कीच चांगला परिणाम बघायला मिळेल. आता काळभैरव महाराजांची सेवा करताना जे कुष्ठरोगी आहे, जे आजारी आहे, ज्यांना कुठला तरी आजार आहे, ज्यांना कुठला स्किन डिसीज आहे, कुठल्याही प्रकारचा आजार असो, अशा व्यक्तींना जर तुम्ही अन्नदान केलं, मग ते मंदिराबाहेरचेच का नाही, तुमच्या ओळखी पाळखीचे कोणीतरी असेल, तुम्हाला मदत करणारे येणाऱ्या ताई असेल, मावशी असेल, जर त्यांच्या घरात जर अशी परिस्थिती असेल तर नक्कीच यथाशक्ती तुम्ही त्यांना काहीही दान करू शकता, तुमच्या मनावर आहे, काही पण तुम्ही त्यांना ते दान करावं. याने नक्कीच काळभैरव महाराजांची सेवा, कृपा तुमच्यावर अखंड राहील. तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता मग आहे ना इमारतीच दान करायची का? बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही मंदिरात जाता, मंदिरात जाताना जर काळ्या कुत्र्याने खाल्लीच नाही तर ती ना इमारती काळभैरव महाराजांच्या समोर ठेवायची, तीच उचलायची आणि तुम्ही गरिबांना ती वाटू शकता. ह्या दिवशी अन्नदानाला खूप महत्व आहे. म्हणून सांगते की कुष्ठरोगी असो किंवा ज्यांना खरंच चालता येत नाही, ज्यांना बसता येत नाही, ज्यांना काही ना काही आजार आहे किंवा जे खरंच बिचारे खूप काही ना काही त्यांना संकट आहे, ते कष्ट करू शकत नाही, किंवा ज्यांना काही ना काही त्रास आहे, मग तो घरातला असो किंवा काही पण असो त्रास, त्यांना आहे ना तुम्ही जर हे दान केलं तर नक्कीच चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. म्हणून इमारती आणि काय म्हणतो आपण जी कुत्र्याला चपाती आहे तर ती तुम्हाला आवर्जून दान करायची आहे. आता हे दान करत असताना मनात काळ काळभैरव महाराज सगळे बघत असतात. मंदिरात जाऊन जेव्हा तुम्ही हे सगळं दान धर्म करत आहात त्याच्याबरोबर काळभैरव अष्टकमचं पठण करायला विसरू नका. अकरा वेळा करा, एक वेळा एक वेळा करा, तुमची इच्छा. पण काळं कुत्रं नाहीच भेटलं तर कुठल्याही भटक्या कुत्र्यांना, कुठल्याही प्राण्यांना तुम्ही अन्नदान करा, याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. त्याच्याच बरोबर जे तुम्हाला मी सांगितलं का बॉ का बॉ ना इमारती आहे. आता काही ठिकाणी असं होतं की काही काही मंदिरात की काही लोक आहे ना पिठलं आणि बाजरीची भाकर दान करतात, प्रसाद म्हणून दान करतात. तुम्हाला इच्छा असेल आणि खरंच जर तुमच्या आयुष्यात वाईट काहीतरी घडत आहे, तुमच्या आयुष्यात काहीतरी बाधा आहे, काहीतरी संकट आहे, काहीतरी मार्गच मिळत नाही, किंवा तुमच्या घरातही अशी कोणीतरी व्यक्ती आहे की ज्याचा थोडासा वाईट मार्गावर गेला आहे तो आणि त्याला सरळ करावं म्हणून हा दिवस खूप महत्वाचा आहे. ह्या दिवशी सांगितलेले उपाय किंवा ही सेवाच आहे, अन्नदान करा, जास्तीत जास्त दान करा. तुम्ही बघा काळभैरव महाराजांची सेवा करताना ना तुम्ही जेव्हा कुष्ठरोगी किंवा कुठले पण गरीब लोकांना जेव्हा तुम्ही दान धर्म करता त्यांची नक्कीच कृपा आणि त्यांचा सुद्धा आशीर्वाद, त्या गरीब लोकांचा सुद्धा आशीर्वाद तुम्हाला लागेल. आणि ह्याच हेच ना आशीर्वाद आपल्याला आयुष्यात कुठे ना कुठे कामाला येतात. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.